जेव्हा कुठलाही व्यक्ती शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायला सुरू करतो, त्याच्या मनामध्ये एकच प्रश्न असतो की कधी मी माझा जॉब सोडून मी FULL TIME share मार्केटमध्ये ट्रेडिंग करायला सुरू करू शकतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी एक प्रॅक्टिकल जर्नी, माझी जर्नी आणि ओव्हरऑल ह्या लर्निंग्समधनं एक रोडमॅप म्हणून तुम्हाला देणार आहे की जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये as a full time trader किंवा FULL TIME investor म्हणून जर यायचं असेल तर काय महत्त्वाचे टप्पे तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे, हे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला नीटपणे एक्सप्लेन करणार आहे. ओके, म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, स्पेसिफिकली त्या लोकांना ज्यांना वाटतंय की ज्यांना असा डिसिजन घेतलेला आहे की at some point of time मला FULL TIME ट्रेडिंगमध्ये यायचं आहे. ऑलराईट, व्हिडिओ सुरू करायच्या आधी पण माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर.
जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर पण टोटली फ्रीमध्ये आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsAppवर पाठवा. 24 तासा वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर केलेले नीट वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. ॲडिशनली जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करून एक रिटायरमेंटच्या हिशोबाने एक मोठा कॉर्पस क्रिएट करायचं असेल, स्वप्न असेल minimum 10 CR and above, right, कोणालाही शक्य आहे, एक नॉर्मल व्यक्तीला पण शक्य आहे करणं. फक्त एवढंच आहे, ती प्रोसेस कंटिन्यू करत राहणं गरजेचं आहे. सो फार मी 153 मराठी लोकांबरोबर काम करत आहे त्यांची ही रिटायरमेंट जर्नीला घेऊन म्युच्युअल फंडच्या मार्फत. इंटरेस्टेड असाल तर लिंक डिस्क्रिप्शन इकडे दिलेली आहे, जस्ट क्लिक करून मेसेज करा. माझी टीम तुम्हाला स्वतःहून कॉन्टॅक्ट करून एक्सप्लेन करेल कसं तुम्ही माझं क्लायंट बनून ही वन ऑन वन जर्नी मी तुमच्यावर करायला रेडी आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया.
सर्वप्रथम let's say आपण ट्रेडिंगची जर्नी इकडनं स्टार्ट केली की ट्रेडिंगची जर्नी let's say आपण इकडनं एक स्टार्ट केली. ओके, ही एक टाईमलाईन आपण धरूया आणि सध्या आपला जॉब पण सध्या सुरू आहे. ओके, जे फॉर जॉब आणि टी फॉर ट्रेडिंग हे सध्या सुरू आहे. हे let's say हे स्केलमध्ये हे मी इकडे 0 लिहितो, 0 म्हणजे 0 इयर्स लिहितो. ओके, वर्षाचा हा स्केल आपण ठेवूया. तर ह्याच्यामध्ये पहिले 2 वर्ष तरी no matter whatever capital असेल, पहिले 2 वर्ष तरी आपली लर्निंग कंप्लीट करून, लर्निंग कंप्लीट करायला जास्त वेळ लागत नाही. आपले फ्री वेबिनार सिरीजमध्ये तर मुश्किल तुम्ही एक 3 महिन्याच्या आत आपला पूर्ण कोर्स कंप्लीट होतो. माझ्या लेवलचं नॉलेज तुम्हाला इकडे मिळतंच. ओके, पण उरलेले जे आहेत फर्स्ट 3 महिने वजा करता उरलेले जे 18 ऑलमोस्ट लाईक 21 महिने जे आहेत ते आपल्याला चेक करायचं आहे की मला ह्या 0 ते या 2 वर्षाच्या टाईम फ्रेममध्ये मी प्रॉफिटेबल राहू शकतो का. ओके, मी प्रॉफिटेबल राहू शकतो का हा क्वेश्चन तुम्हाला स्वतःला विचारायचा आहे की मी प्रॉफिटेबल ह्याच्यावरती राहू शकतो का. ओके, आणि जर तुम्ही आता हे 2 वर्षामध्ये क्वार्टर्स पण किती झाले, 3 महिन्याचे एक क्वार्टर असतो, तसे महिने 24 झाले, पण क्वार्टरली आपण फोकस करायचा की क्वार्टरली 4 क्वार्टर एका वर्षामध्ये, सो 4 + 4 अप्रॉक्सिमेटली 8 क्वार्टर्स तुम्ही कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल असणं गरजेचं आहे, खूपच गरजेचं आहे. महिन्याच्या लेवलवरती मे बी एक महिना कधी निगेटिव्ह असेल, एक महिना कधी पॉझिटिव्ह असेल, एक महिना कधी निगेटिव्ह असेल, पण ओव्हरऑल 3 महिन्याचं जे समिंग असलं पाहिजे ते आयडली प्रॉफिटमध्ये असलं पाहिजे. सो तुम्ही स्वतःची मार्कशीट बनवायचं की 8 क्वार्टर्सपैकी मला 8पैकी 8 मार्क मिळतात आहे का, मी 8पैकी 8 क्वार्टर्समध्ये मी प्रॉफिटेबल आहे का. जर त्याचं उत्तर येस असेल तर मग 2 वर्षानंतर तुम्ही ॲक्च्युली म्हणायला सुरू करू शकता येस मी एक प्रॉफिटेबल ट्रेडर आहे आणि मी आता माझी दिशा JOB QUIT करण्याच्या हिशोबाने मी सुरू करणार आहे. सो ॲक्च्युली जर तुम्हाला आज JOB QUIT करायचा विचार असेल तर पहिलं 2 वर्षाचा स्वतःकडे profitable track record 8/8 100% mark तुम्हाला तिकडे मिळाले पाहिजे 8 क्वार्टर्समध्ये. आता हे 2 वर्षाचं टार्गेट कंप्लीट झाल्यावरती आपला जो जॉब जो आहे, ओके, आता जॉब, आता सिन्स आपला माझा इकडे फोकस आहे मेनली स्विंग ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगवरती, भले तुम्ही ऑप्शन जरी करत असाल तरी पण जॉब सोडायचा असेल, let's say माझ्या जॉबवरती आजच्या तारखेला सॅलरी आहे 1 लाख रुपये, ऑलराईट, 1 लाख रुपये अज्युम करून चला की ही जॉबमध्ये तुमची सॅलरी आहे. ट्रेडिंग हा एक शेवटी बिझनेस आहे आणि बिझनेसमध्ये काही गॅरंटी नसते. इवन मी क्वार्टरली लेवलवरती 8 आउट ऑफ 8 तुम्हाला सांगतोय, पण स्टील प्रॉफिट भले तुम्ही 8 क्वार्टर्स कराल पण प्रॉफिट परत काय एव्हरेज प्रॉफिट तुमचा बनतोय हे तुम्हाला पण बघणं गरजेचं आहे, right. So in this case जर इकडे जॉब आणि ट्रेडिंग 2 वर्षानंतर पण आपण प्रॉफिटेबल नंतर चालू ठेवली तर जर मी जॉबमधनं 1 लाख रुपये पर महिना जर कमवत असेल, ओके, फॉर that matter म्हणजे 3 लाख रुपये एका क्वार्टरला जर मी कमवत असेल तर ट्रेडिंगमधनं मला किमान हे 3 लाख रुपये तरी बनतात आहे का, हा क्वेश्चन तुम्ही स्वतःला करायचा आहे. ट्रेडिंगमधनं मला किमान 3 लाख रुपये तरी बनतात आहे का, किंवा for that matter trading as a business घेऊन मला 3 लाख रुपये तरी मिनिमम बनतात आहे का. मी तर म्हणेन 3 नाही, 3ला ॲक्च्युली गुणुले करा ॲटलिस्ट 2 टाइम्सने आणि मग याचा आकडा येईल 6 लाख रुपये. कारण सेफ्टीची मार्जिन घेऊन चालणं गरजेचं आहे की मी दर क्वार्टरला 6 लाख रुपयाचा प्रॉफिट घेऊन करू शकतो का. ओके, इवन एक सिम्पल 10% जरी प्रॉफिट मार्जिन आपण ठेवलं 3 क्वार्टर्समध्ये, जे मी माझ्या ट्रेडिंग चॅलेंजच्या मार्फत दाखवतोय आणि पहिला क्वार्टर आपला 10%चा ऑलरेडी टार्गेट मीट झालेला आहे. सो त्याची अपडेट्स परत तुम्हाला इकडे मिळत जातात आहे. माझी व्हेरीफाईड PNL पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, व्हेरीफाईड PNL तिकडे पण चेकआउट करू शकतात.
सो परत 10%चं रिअलिस्टिक टार्गेट घेऊन चाललो की बाबा एका क्वार्टरमध्ये 10% तर बनवूच शकतो, ओके, व्यवस्थितपणे केलं तर. तर 10%साठी हे 6 लाखावरती किती कॅपिटल लागणार? 60 लॅक्सचं कॅपिटल लागणार. 60 लाख जर माझ्याकडे असतील आणि जर मी 6 लाख रुपये मला 10% मला ह्याच्यावर बनवायची असेल 3 महिन्यामध्ये, तर येस, मी JOB QUIT करू शकतो. सो JOB QUIT करण्याच्या आधी ट्रेडिंग कॅपिटलचा क्लिअर कट तुम्हाला एक आयडिया तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. 10%पेक्षा जास्त ॲग्रेसिव्ह जाऊ नका. तुम्ही म्हणा मी ऑप्शन्स करतो, हे करतोय, हे सगळं मिश्रण करून सगळं करतोय, माझं एका दिवसात 20% बनतोय. महेश सांगतो की 10% 3 महिन्यात. मी रिअलिस्टिक डेटा सांगतो तुम्हाला, कारण हा आपल्याला लॉंग टर्म खेळ खेळायचा आहे, राईट? सो लॉंग टर्ममध्ये कन्झर्वेटिव्ह होऊन राहणं गरजेचं आहे. म्हणून 10% 3 महिन्यामध्ये एक्स्ट्रीमली पॉसिबल आहे डिसिप्लिन ट्रेडरला. ओके, त्यासाठी कॅपिटल किती? 60 लॅक रुपीजचं कॅपिटल घेऊन चालणं गरजेचं आहे जर तुम्हाला 6 लाख रुपये पाहिजे असतील तर. मी 3 लाख पण बोलत नाहीये, मी डबललाच टार्गेट करायचं आहे, लक्षात ठेवा. सो आता तुमच्या 2 वर्षानंतर ॲक्च्युली तुमची जी प्रोसेस जी आहे ना FULL TIME TRADER बनायची, ती तेव्हाच मॅच्युरिटीमध्ये येऊ शकते किंवा तेव्हाच तुम्ही जॉब सोडू शकतात जेव्हा तुमच्याकडे हा 60 लाखाचा कॅपिटल तुमच्याकडे येईल तेव्हा. आज तुम्ही म्हणाल रे महेश, माझ्या जॉबची सॅलरीज 1 लाख रुपये आहे आणि सगळे खर्च विर्च जाऊन मुश्किल 30-1 हजार रुपये उरतात आहे, तर हे 60 लाख रुपये जमा करू तरी कुठून करू? सेव्हिंग जरी मी केली तरी मुश्किलने वर्षाला मी मे बी 5 ते 6 लाख रुपये जमवेन. सो इन this केस जर तुम्ही प्रॉफिटेबल आहात, तुम्हाला एक स्वतःमध्ये कॉन्फिडन्स येणार की येस, मी प्रॉफिटेबल आहे, माझ्याकडे जे नॉलेज आहे, शेअर मार्केटचं जे फायनान्शियल नॉलेज आहे, त्याचा वापर करून मी अजून काय इन्कम सोर्सेस निर्माण करू शकतो का? सो तुमच्या ह्या 2 इयर्स नंतरची जर्नी जी आहे, let's say 2 years नंतर मी म्हणेन की चला मला हे आज 60 लाख रुपये ना रीच करायला मे बी मला अजून एक 2 वर्षाचं टार्गेट लागेल. सो इन this केस मी म्हणणार चला इकडे मी आता एक 4 वर्षानंतर मी फायनली माझा JOB QUIT करायचा मी विचार करणार. ओके, सो ह्या 2 वर्षामध्ये मला 60 लाख रुपये कमवायचे आहेत ट्रेडिंग कॅपिटलसाठी. ट्रेडिंग करून, ट्रेडिंग कॅपिटल नाही, बाहेरून मला कमवायचे आहेत जेणेकरून मला हे 60 लाख रुपये बनतील. सो याचा अर्थ हे नाही की घरच्यांकडनं पैसे घ्या आणि ऑल those things, कर्ज विर्ज घेऊन करू नका या गोष्टी, जेवढं जमेल तेवढं. पण ह्याच्यामध्ये मी थोडंसं केलेलं होतं कर्ज घेऊन. कर्ज म्हणण्यापेक्षा मी काइंड ऑफ माझ्या मित्रांकडनं, माझ्या स्टुडंट्सकडनं काही पैसे घेऊन काम करायला सुरू केलेलं होतं माझ्या साईडला. पण आयडियली ते करू नका, हे माझं सजेशन राहील. सो या 60 लाख रुपये जो पण टार्गेट तुमचा असेल, जो मंथली टार्गेट, जो तुमची सॅलरी आहे गुणुले 2 into 3 quarter wise. So quarterly जो पण तुमचा हा आकडा निघेल, टुवाईज the सॅलरीचा तुमचा आकडा निघेल, तो 10% मल्टिप्लाय करायचा आहे तुम्हाला सॉरी, हे 10% तुमचे असणार. सो ओव्हरऑल तुम्ही त्याप्रमाणे. So in this case let's कोण 50,000 कोणाची सॅलरी आहे, 1.5 लाख रुपये एका क्वार्टरचे होतात. सो 1.5 लाखच्या जागेवरती तुम्हाला 3 लाखला टार्गेट करायचं आहे. 3 लाख जर टार्गेट करायचं आहे इन प्रॉफिट्स तर 30 लाखाचा पोर्टफोलिओ म्हणण्यापेक्षा तुमच्याकडे ट्रेडिंग कॅपिटल अवेलेबल असलं पाहिजे. सो पण एकदा तुम्ही प्रॉफिटेबल झाला, तुमच्याकडे नॉलेज आलं. आणि विद्या ही एक अशी गोष्ट आहे मित्रांनो, ज्ञान हे एक अशी गोष्ट आहे, जर तुम्ही दुसऱ्याला ट्रान्सफर केलं हे नॉलेजेबल ज्ञान तर तुम्हाला 4 पैसे लक्ष्मीच्या मार्फत तुम्हाला नक्की येणार. सो सरस्वती तुमच्याकडे आली तर लक्ष्मी पण तुमच्याकडे ऑटोमॅटिकली येणार. सो त्यासाठी काय करू शकतो, इन this केस जर तुम्ही माझंच एक्झाम्पल केलं, ऑलराईट, तर इन this केस माझी जर्नी जी होती, okay, similar kind of journey आहे. मी माझा थोडीशी आकडे टाकतो. 2011मध्ये मी ॲक्च्युली म्हणजे रिअली ॲक्च्युली मार्केटमध्ये टेक्निकल्स आणि जरा समजून करायला काम सुरू झालेलं होतं. सो 2011मध्ये मी ॲक्च्युली डिसिजन घेतला की मला at some point of time मला फुल टाईम जायचं. ओके, 2013 ऑक्टोबरपासून मी ॲक्च्युली माझ्याकडे म्हणजे 2 वर्ष मी प्रॉफिटेबल राहिलो, 2011 ते 2013. येस, मी बोललो चला मी प्रॉफिट येतोय तर जगाला मी शिकू शकतो गोष्टी. सो 2013 नंतर जसं आहे 2 वर्षाच्या कालावधीनंतर मी बोललो की माझं आता कॅपिटल जमा करायचं माझं काम मी सुरू करतो. ओके, सो हा माझा दुसरा टप्पा इकडे मीट झाला. पण मी जॉब कधी क्विट केलं, मला ॲक्च्युली 5 वर्ष, इन this केस 5 वर्षाचा लिहिणार, मी इकडे माझ्याकडे 3 वर्षाचा टाईम फ्रेम लागला. या 3 वर्षाच्या टाईम फ्रेममध्ये मी लोकांना शिकवायला लागलो, शेअर मार्केट शिकवायला लागलो, शेअर मार्केट शिकवायला लागलो. आणि माझा जो पण सॅलरी, म्हणजे तेव्हा वाटते 50,000ची सॅलरी होती. ओके, 1.5 लाखाचा माझा मंथ 3 महिन्याचा इन्कम होता आणि 1.5 लाख गुणुले 2 म्हणजे मला 3 लाख रुपयाचा मला इन्कम एका क्वार्टरला मला कमवायचं होतं, म्हणजे महिन्याचे मला 1 लाख रुपये कमवायचे होते. तर 1 लाख रुपये कमवण्याच्या हिशोबाने मी लोकांना शिकवायला सुरू केलं. राईट, म्हणजे 5,000 रुपयापासून सुरू करून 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 मी 35,000 रुपये हायेस्ट माझा क्लासरूम कोर्स एका टाईमला मी 53,000 रुपये आणि घ्यायचो. सो त्या पैशातून म्हणजे मी ट्रेडिंगही करतोय पण माझं कॅपिटलही माझं रेडी होतोय. सो जेव्हा माझा कॅपिटल जो होता, माझा टार्गेट जो होता, मी तेव्हा टार्गेट घेऊन चाललेलं 25 ते 30 लाख माझ्याकडे असले पाहिजे. सो 25 to 30 lakh माझ्याकडे असले पाहिजे मला जॉब सोडण्यासाठी, कारण ते 30 लाखाचं अप्रॉक्सिमेटली 3 लाख बनतो. सो मी 2016मध्ये फायनली माझा जॉब मी क्विट केला. आणि जॉब जेव्हा मी क्विट केला तेव्हा काय, माझ्याकडे ऑलरेडी 30 लाखाचा कॅपिटल होता, मी प्रॉफिटेबलही होतो. ओके, आणि फायनली प्लस हा 2 वर्षाचा पहिला प्रॉफिटेबिलिटीचा एक्सपिरियन्स प्लस हा अजून 3 वर्षाचा कॅपिटल जनरेशनच्या वेळीचा एक्सपिरियन्स, हे मिळून 5 वर्षाचा ट्रेडिंग एक्सपिरियन्स घेऊन मी मार्केटच्या बाहेर as a full time trader म्हणून उतरलो.
ओके, सो ओव्हरऑल ही अशी एक जर्नी तुम्हाला आखायला करणं, असं आखणं गरजेचं आहे. ह्याचा म्हणजे लोकांना वाटतं अरे महेशला बघितलं की कुठल्याही XYZ ट्रेडरला बघितलं मी उद्या जाऊन मी फुल टाईम करणार, नाही, तसं नाही आहे. तुम्हाला जसं सरकारची 5 वर्षीय योजना असते, तुम्ही ही योजना करणं गरजेचं आहे. 2 वर्ष पहिले प्रॉफिटेबल, 3 वर्षानंतर उरलेली त्या प्रॉफिटेबल नॉलेज थ्रू भोवती धंदा क्रिएट करून जो कॅपिटल जो लागतोय ते कॅपिटलला क्रिएट करणं, आणि एकदा तो कॅपिटल क्रिएट झाला तुमचा ट्रेडिंग कॅपिटल 10% क्वार्टरलीच्या हिशोबाने, मग जाऊन जॉबला टाटा बाय बाय करायचं आणि मग ह्याच्यामध्ये फुल टाईम यायचं. पण तरी पण लक्षात ठेवा, या 2016 नंतर पण लक्षात ठेवा, परत फोकस काय असणार आहे की भले ट्रेडिंगमधनं इन्कम येतोय पण घर जे आहे ते ॲक्च्युली आपल्या मेहनतीच्या पैशाने चाललं पाहिजे. म्हणजे अगेन इन this केस माझ्यासाठी ट्रेनिंगच होता, लोकांना मी त्यानंतर पण ट्रेनिंग देत बसलेलो होतो, यूट्यूबमधनं इन्कम येत होता, अफिलिएट मार्केटिंग्समधनं इन्कम येत होता. Alright, so all those things हे रेग्युलरली सुरू असतात. पहिलं 2 वर्ष स्वतः चाचणी करा, स्वतःच्या मनाला विचारा की मला 8 पैकी 8 मार्क मिळतात आहे का. नंतर बघा की कॅपिटल रेडी करण्यासाठी मी ते नॉलेजचा वापर कुठून अजून पैसे कमवण्याच्या हिशोबाने करू शकतो का, ट्रेनिंग घेऊन किंवा इतर काही गोष्टी करून. एकदा ते कॅपिटल बनलं मग जॉबला सोडा. आणि जॉब सोडल्यावरती पण फायनलची महत्त्वाची गोष्ट काय की जॉबला स्वतःचं घर खर्च ट्रेडिंगच्या इन्कमवरती निर्भर ठेवू नका. जो साईडला जो आपण जो लर्निंग किंवा जो पण तुम्ही साईडला जो बिझनेस क्रिएट केलेला असेल, म्युच्युअल फंड किंवा LIC किंवा काही पण फायनान्शियल सेक्टरचा, त्याला कंटिन्यू ठेवा. ओके, सो अशा एक व्यक्ती फुल टाईम ट्रेडर बनण्याची जर्नी ऑलमोस्ट 5 वर्षामध्ये क्रिएट करून सक्सेसफुली तो वाढत जाऊ शकतो. आणि नंतर मग भरपूरशा गोष्टी ओपन अप होतात, तुमच्याकडे वेळ फ्री अप होतो, कारण तुम्ही फुल टाईम स्वतःसाठी कामाला लागतात आणि त्यामुळे अजून प्रॉफिट अर्निंगचं पोटेन्शियल तुमच्यामध्ये निर्माण होतं. ऑलराईट मित्रांनो, तुमचे काही पण क्वेश्चन्स असतील कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी नक्की या व्हिडिओवरचे क्वेश्चन्स तुम्हाला घेईनच. ऑलराईट, याचा next version of the video पण एक कसा आहे, दिवसा एक ट्रेडरचा कसा दिवस असतो किंवा कसं ओव्हरऑल गोष्टी आपण मॅनेज करतो ह्या गोष्टी, ह्याच्यावरचा पार्ट 2 ऑफ the video पण नक्की आणेनच इन फ्युचर.
वेबिनार सिरीजसाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्राम चॅनलचा लिंक इकडे दिलेला आहे. आणि म्युच्युअल फंड्स महत्त्वाची गोष्ट आहे, भले तुम्ही ट्रेडिंग करत आहात स्वतःची, पण रिटायरमेंटसाठी एक पोर्टफोलिओ वेगळा क्रिएट करणं खूपच गरजेचं आहे. कारण समजा ट्रेडिंगचं गणित जर तुमचं चुकलं, म्युच्युअल फंड तुम्हाला वाचवू शकतो तुमच्या रिटायरमेंट गोल्सला घेऊन. मी आहे महेश पाटील, मी तुम्हाला हेल्प करायला रेडी आहे म्युच्युअल फंडसाठी. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.